नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला झणझणीत असे gavaranchicken कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. gavaranchicken बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्यासोबतच मी फोडणीसाठी इथे एक छोटा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा धणे पावडर, 1 टीस्पून हळद, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी 2 चमचे, 2 चमचे लाल तिखट. मॅरिनेशनसाठी मी इथे अर्धा वाटी दही घेतलेला आहे. फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. वाटण करण्यासाठी इथे मी अर्धा वाटी ओलं खोबरं, पाव वाटी सुकं खोबरं आणि एक मोठा साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आलं घेतलेलं आहे काप चिरून आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा चिकन मॅरिनेट करायला ठेवूयात. चिकन मॅरिनेट करण्यासाठी अर्धा वाटी आपण दही घेतलं आहे, ते यामध्ये घालून घेऊयात. त्यासोबतच मी इथे पाव चमचाभर, पाव टीस्पून मी इथे हळद घेतली आहे, ती घालते आणि अर्धा चमचा मी इथे मीठ घालून घेते. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेशन करायला ठेवूयात. त्यानंतर आपण ते मसाले भाजून घेऊयात. हे हातानेच असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही लिंबू पिळत यामध्ये तरीही चालेल. आपलं इथे चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण तो सर्व मसाला भाजून घेऊयात आणि वाटून घेऊयात. इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी gavaranchicken करणार आहे. कुकरमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण यामध्ये सर्व मसाले ॲड करणार आहोत. पहिल्यांदा यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते. त्यानंतर हे वाटण घालून घेते.
वाटण मी घालून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. खोबरं, कांदा वगैरे आपण भाजूनच घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला हे जास्त वेळ भाजायची जास्त गरज नाही. आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. हळद, गरम मसाला आणि धणेपूड, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. आता हे मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. पुन्हा गॅसची फ्लेम इथे मी आता लो करून घेते. गॅसची फ्लेम आता मी मीडियम करून घेतलेले आहे. आपले मसाले जळू नयेत त्यासाठी मी इथे 2 चमचे फक्त इथे पाणी घालून घेते या मसाल्यामध्ये. हे मी गावरान स्पायसी चिकन बनवत आहे, त्यामुळे मी मसाले जास्त टाकलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी करू शकता. मसाल्यांना इथे तेल सुटायला लागलं आहे. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया. आता पहिल्यांदा हे चिकन आपण सर्व मसाल्यांमध्ये कोट करून घेऊया.
गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता फक्त 2च मिनटं मी याच्यावर झाकण ठेवते कुकरचंच. 2 मिनटं झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊयात. मस्त तेल सुटलंय बघा आपल्या चिकनला. दही टाकल्यामुळे हे चिकन लगेचच शिजतं, त्यामुळे फक्त 3 शिट्ट्या मी याला देणार आहे. आता आपण यामध्ये मसाल्याचं जे पाणी होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. मॅरिनेशनसाठी मी मीठ घातलं होतं, आता त्यामुळे मी अर्धा चमचाच मीठ घालून घेते. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तिखट मीठ तुम्हाला तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. मी झणझणीत असं gavaranchicken बनवत आहे, त्यामुळे मसाले जास्त घातले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घालू शकता. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊयात. झाकण लावलेलं आहे. आता आपण 3 शिट्ट्या करून घेऊयात. इथे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर थंड होऊ देऊयात. आपला कुकर इथे थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून बघूयात. मी यामध्ये अजून थोडंसं पाणी घालते, कारण हे घट्ट झालं आहे खूप. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते, कारण हे जास्तच घट्ट झालं आहे. या स्टेजला तुम्ही मीठ चेक करू शकता. मी मीठ चेक केलेलं आहे, माझं पुरेसं झालं आहे मीठ, जेवढं मी घातलं होतं तेवढं. मला अशी कन्सिस्टन्सी हवी होती.
तुम्हाला कसं घट्ट पातळ हवं आहे तसं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालते. मस्त उकळी आलेले आहे, आपले कालवण झालेले आहे. चला आता मी गॅस बंद करते. हे आपले झणझणीत gavaranchicken खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खुसखुशीत, खमंग, मसालेदार अशा झणझणीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.